नमस्कार, माझे नाव माहेश्वरी महेश परब. माझ्या शाळेचे नाव Gajanan Vidyalay pat. आज मी तुम्हाला लडाख याविषयी माहिती सांगणार आहे. लडाख हे भारतातील केंद्रशासित प्रदेश आहे. लडाख राज्याची स्थापना एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी झाली. लडाखची राजधानी लेह आहे. लडाखची लोकसंख्या दोन पॉईंट चौऱ्याहत्तर लाख आहे. लडाखमधील दोन जिल्हे आहेत. लडाख राज्यातील प्रमुख पीक बार्ली या नावाने ओळखली जाते. लडाख राज्याची भाषा लडाखी आहे. लडाख राज्याचा सण लोसर या नावाने ओळखला जातो. लडाख राज्यातील पोशाख गोंचा व सुलमा या नावाने ओळखला जातो. मला माझ्या भारतातील लडाख प्रदेशाचा मला खूप खूप अभिमान आहे. धन्यवाद.